पुण्यस्मरण साजरी करते, म्हणून हसून साजरी करा. माणसाच्या जीवनामध्ये सोळा संस्कार सोहळे असतात महाराज. कधीपासून? ज्या बाई ज्या दिवशी स्त्री गर्भवती राहते. आता तुम्ही म्हणाल सोळा पुण्यस्मरणाचा गर्भाचा काय प्रश्न आला? जीवनामधले सोळा संस्कार. तुम्ही थोडासा हसा ग बायांनो, लय गपचूप बसू नका, मला टेन्शन येतं लय शांत माणसं असल्यावर. हा, ज्या वेळेला आईच्या उदरामध्ये बाळाच्या गर्भाची रचना सुरू होते आणि त्या वेळेला स्त्रीची चोर ओटी भरली जाते. कधी? तुम्ही सांगा, मला अनुभव नाही म्हणून विचारते. कधी भरली जाते? तिसऱ्या महिन्यामध्ये. आणि ते बाळाचा पहिला संस्कार आहे. त्या चोर ओटीपासून तर अगदी मेल्यानंतरही ज्याचे ते दहावं दशक्रिया मयत अंत्यसंस्कार राख दहावा बारावा तेरावा चौदावा काय असेल ते पुण्यस्मरणापर्यंत श्राद्धापर्यंत असे सगळे संस्कार मनुष्याच्या जीवनामध्ये आलेले आहेत. आणि ते संस्कार आज बाबांचं पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे. पुण्य आणि स्मरण, ज्यांच्या पुण्याचं स्मरण करता यावं किंवा केल्या जातं असं काहीतरी पुण्य करून गेलेल्या माणसांचंच पुण्यस्मरण करता येतं किंवा लोक करतात. आता रोज पिऊन जो गटारीत पडेल त्याचं पुण्यस्मरण तिथं मेल्यानंतर काय लिहितात? काय लिहितात? काय लिहिता बाबा? फोटो छापला की त्याच्यावर काय तुम्ही सांगा काय लिहितात? स्वर्गीय किंवा वैकुंठवासी. आता यांना वैकुंठात कोणी घेईल का? कुणीही घेणार नाही. अशा त्या बाबांच्या आज पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण आपण सेवेसाठी आमंत्रित झालेलो आहे. संपूर्ण त्यांचं कुटुंब असेल, त्यांची चार मुलं ना, बरोबर ना, चार मुलं चार सुना, एकत्र कुटुंब पद्धती फार कमी बघायला भेटते महाराज. आपल्या खेड्यापाड्यात अजूनही आहे, पण शहराच्या ठिकाणी जर गेलात तर three B H K flat असतो आणि त्यामध्ये फक्त दोघच जण असतात. कधी कधी एकटाच असतो किंवा एकटीच असते. परिस्थिती फार गंभीर आहे. म्हणून कितीही पैसा कमवला तरी दीदी जे घर सुख इथं आल्यावर ते आहे का पुण्यात? नाही ना. कारण आपल्या माणसांमध्ये जे प्रेम आहे ते पैसे देऊन प्रेम विकत घेता येत, सगळं विकत घेता येतं, पिझ्झा बर्गर पाणीपुरी पासून सगळं, पण फक्त प्रेम अशी गोष्ट आहे जी कधी विकत घेता येत. आणि या जगामध्ये दोन माणसांचंच प्रेम असं आहे. अहो देव सुद्धा घेसी तेव्हा देसी, ऐसा अससी तू उदार काय रोधू देवा तुझे कृपणाचे द्वार. देव सुद्धा आधी म्हणतो मला काहीतरी दे मग मी तुला देतो. पण या जगामध्ये संत आणि मायबाप या दोन्ही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या लेकरांवर निस्वार्थी प्रेम करतात. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आज ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्या बाबांच्या निमित्ताने ही सेवा प्राप्त झालेली आहे. अभंगाकडे वळूया. तुकोबाराय म्हणतात, जगी ऐसा बाप व्हावा. बाप जन्माला जनावरांचेही बाप आहेत, माणसांचेही बाप आहेत, सगळ्यांचे बाप आहेत जगात. महाराज असं म्हणतात, जगात दोन गोष्टींना घाबरलं पाहिजे. कोणत्या? एक तर बापाला घाबरलं पाहिजे संसारामध्ये, आणि परमार्थ करत असताना पापाला घाबरलं पाहिजे. तर तो मनुष्य जो कीर्तनात सांगण्यापासून जीवनातही जो व्यक्ती आचरण करतो आचरण करतो नुसतं सांगत नाही. कीर्तन असो, व्याख्यान असो, प्रवचन असो, काहीही असो, जो सांगतो तसं आचरणही करतो, तो व्याख्यान करता, कीर्तन करता, है की नाही? म्हणून परमार्थामध्ये कीर्तनकारांनी सुद्धा, कलाकारांनी सुद्धा, सगळ्यांनी आपण जो परमार्थिक आहे, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, त्याने पापाला घाबरलं पाहिजे. का? पाप तुम्ही नामस्मरण करता त्यावेळेला ते थोडा असं लपाछपी आपण खेळतो ना, खेळले ना लहानपणी, सगळे खेळले, सगळे टोप्यावाले, कारण पूर्वी काय मोबाईल नव्हते खेळायला, होते का? तुमच्या वेळेला नव्हते त्या कार्यक्रम, आता येतो आमच्यासाठी. पूर्वी काय सांगत होते मी, गेलं, हा लपाछपी खेळत होतो ना. आता तसं पाप आहे ना, पाप तुम्ही पुण्य करत असाल ना, भजनामध्ये आलात तर त्या भजनाचा तुमच्या टाळी वाजवण्याने जे पुण्य जमा होतं, मुखाने तुमचं जे नामस्मरण होतं, तेवढ्या वेळासाठी त्या पुण्याच्या जोरावर ते पाप फक्त लपतं, ते पाप समाप्त होत. तुम्ही म्हणाल आयुष्यभर पाप करतो मग काशीला जाऊन गंगेत धुतो, तसं जमत ते लपतच नाही, ते पाप डोक्यावरच येऊन बसतं. आणि तुम्ही जर एखाद्याची निंदा करत असाल तर त्याचं पाप सुद्धा तुमच्या डोक्यावर येऊन बसतं. म्हणून परमार्थामध्ये पापाला आणि संस्कार संसार करत असताना जर बापाला घाबरलो तर आपलं आयुष्य अत्यंत सुरळीत चालतं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून कारण जर महाराज जमीन चांगली आहे, जमीन दोन पायाची जमीन आहे की नाही, जमीन चांगली आहे, बी जर चांगलं नसेल तर फळ चांगली येत, तुरीला कीड लागते है की नाही, मुगाला कीड लागते, पीक जळून जात. बांध करून करून आपण परेशान होतो, पण काही उपयोग होत होतो काहीच उपयोग होत नाही. म्हणून जमीन जरी चांगली असली तरी महत्वाचं तुमचं बी कसं आहे हे फार महत्वाचं. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात काय सांगतात, जगी कसा बाप व्हावा,
जगी आईचा बाप
टाळ्या वाजवा, टाळ.
जगी आईचा बाप व्हावा, जगी आईचा बाप व्हावा, जगी आईचा बाप व्हावा, जगी आईचा बाप व्हावा.
जगी ऐसा कारण एका जनार्दनी पायवंदी तसे.